शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर एम ए मराठी भाग एक सत्र पहिले घटक तिसरा भाषा आणि साहित्य सारांश. भाषा हे संप्रेषणाचे माध्यम आहे. ती अधिक अर्थवाहक, आशयपूर्ण आणि कार्यक्षम बनवून तिचा कलात्मक असा वापर साहित्यासाठी होतो. सर्जनशील भाषिक कृतीला आपण साहित्य असे म्हणतो. साहित्य भाषेचे स्वरूप व्यवहार भाषा आणि शास्त्रभाषेपेक्षा एकदम भिन्न असे असते. व्यवहार भाषेत अर्थाचा एकच पदर असतो आणि ती विशेषत्वाने अनेकार्थता टाळते. साहित्य भाषेच्या तुलनेत व्यवहार भाषेत एक प्रकारचा भरडपणा आढळतो. शास्त्रभाषेत प्रतिपाद्य विषयाला अधिक महत्त्व असते. त्यामुळे ती लेखकागणिक अथवा व्यक्तिगणिक फारशी बदलत नाही. सुस्पष्टता हे शास्त्रभाषेचे प्रमुख लक्षण ठरते. शब्द आणि त्याचा अर्थ यांचा एकास एक संबंध असतो आणि तो सर्व विवेचनात एकच असतो. साहित्य भाषेचे प्राथमिक असे वैशिष्ट्य म्हणजे ह्या भाषेला कुठल्यातरी साहित्यप्रकाराचा एक बाह्य संदर्भ सकृतदर्शनीच प्राप्त होतो. ठराविक अर्थप्राप्तीसाठी ठराविक भाषिक रूपाची रचना लेखकाने जाणीवपूर्वक केलेली असते. त्यामुळे साहित्यकृतीच्या संहितेत आपोआपच एक आंतरिक रचनातत्त्व निर्माण होते. व्यवहार भाषेला चिरंतन स्वरूपाचा कालसंदर्भ नसतो. मात्र साहित्य भाषेला तो असतो. साहित्य भाषेत सामाजिक आणि लोकव्यवहारातील कालसंदर्भ हमखासपणे प्रकट होतात. साहित्य भाषेत ध्वनी, मात्रा, हेल, शब्दरचना, शब्दक्रम, वाक्यरचना, वाक्यावली, कडवी, ओळी ह्या सर्वच स्तरांवर नवनव्या रचना अपेक्षित असतात. ह्या भाषिक प्रयोगांमधून अर्थाचे नवनवे पदर प्रकट होतात. शब्दांना वाच्यार्थ, लक्ष्यार्थ आणि व्यंगार्थ असे तीन प्रकारचे अर्थ असतात. शब्द उच्चारताच त्यावरून त्या अर्थाचा बोध होतो तो वाच्यार्थ. पण बऱ्याचदा आपण शब्दशः वाच्यार्थ न घेता वेगळा अर्थ घेतो. हा लक्षणाशक्तीमुळे प्राप्त होणारा लक्ष्यार्थ होय. वाच्यार्थाचा बोध न होता वाच्यार्थाहून भिन्न आणि रमणीय अशी अर्थप्राप्ती होते तेव्हा त्यांना व्यंगार्थ असे म्हटले जाते. साहित्याचा प्राण हा व्यंगार्थच असतो. भाषेचे व्यामिश्र अर्थाची पातळी निर्माण करण्याचे कार्य निव्वळ शब्दांच्या शक्तीवर अवलंबून नसते, तर संहितेतील स्थलकालप्रसंगांच्या संदर्भानुसार वाच्यार्थ पूर्णपणे स्थानांतरित करणाऱ्या आणि साहित्यनिष्ठ असा स्वतंत्र अर्थ निर्माण करणाऱ्या संहितार्थाला अधिक महत्त्व असते.
रूपक, प्रतिमा, प्रतीक आणि प्राककथा या चार भाषिक योजनांमुळे अर्थाचे अधिक वक्र व्यवहार, अधिक उठाव आणि व्यामिश्रता निर्माण होते. रूपक या अर्थालंकारामुळे दोन भिन्न गोष्टींमधील अभेद कल्पिला जातो. यात तर्काचा भाग कमी आणि कल्पकता व संवेदनेचा भाग अधिक असतो. समाजसंस्कृतीत प्रचलित असलेल्या प्रतीकांना नवनवा अर्थ शोधणे म्हणजे प्रतीक. तर प्रतिमा म्हणजे शब्दांतून निर्माण होणारे चित्र. या चित्रातून लेखक कवीची भावना, संवेदना आणि कल्पना जाणवतात. प्राककथा किंवा मिथके प्रत्येक संस्कृतीत आढळतात. मानवी जग आणि मानवी जगाबाहेरची सृष्टी यांच्याविषयीच्या गूढांचे आकलन प्राककथांच्या मदतीने सर्जनशील लेखक मांडण्याचा प्रयत्न करतो. शैलीविचार ही भाषा व साहित्य या विषयांचा समन्वय साधणारी एक अभ्यासपद्धती आहे. साहित्यकृतीच्या अंतःस्तरीय आणि पृष्ठस्तरीय पातळ्यांच्या संकल्पनेत आशय आणि अभिव्यक्ती यांचे प्रतिबिंब पडलेले असते. अंतःस्तरीय आणि पृष्ठस्तरीय पातळी नीटपणे उलगडण्यासाठी वाचकाजवळ भाषिक क्षमता असावी लागते, तर साहित्य भाषेची वैशिष्ट्यपूर्णता नियमोल्लंघन किंवा विचलनामुळे निर्माण होते. धन्यवाद.